एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल, तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल, तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल.
महाराष्ट्रात महायुतीत काही जागावर तिन्ही पक्षांमध्ये तणाव निर्माण झाल्याची चर्चा आहे. यामध्ये कल्याण लोकसभेचाही समावेश आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत, परंतु त्यांना कल्याणमध्येच भाजपा नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून विरोध होत आहे. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री अद्याप त्यांच्या मुलाची उमेदवारी देखील जाहीर करू शकले नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंच्या महायुतीतल्या स्थानाबद्दल अधिकारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील ज्या खासदारांच्या विरोधात मतदारसंघात विरोधी वातावरण होतं, त्या खासदारांच्या लोकसभेसाठी उमेदवाऱ्या जाहीर होऊनही नंतर त्या रद्द करण्यात आल्या. असाच प्रकार कल्याण लोकसभा मतदारसंघातील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत घडेल, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीची घोषणा होत नसेल, असं वक्तव्य खासदार विनायक राऊत यांनी केलं होतं. ठाकरे गटाच्या या टीकेला शिंदे गटातील नेते रामदास कदम म्हणाले, तिकीट वाटपात कोणत्याही प्रकारची अडचण नाही. एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट मिळण्यात कसलीही अडचण नाही. एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट मिळालं नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईन, असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं.
तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही. एकनाथ शिंदेच्या मुलाला तर मुळीच नाही, त्याला मुद्दाम सांगतो, एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल. मी त्यांना आव्हान देतोय.
यावर तुम्हाला काय वाटतं? श्रीकांत शिंदे यांना तिकीट न मिळाल्यास खरंच रामदास कदम संन्यास घेतील का? कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.